नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उन्हाळा स्पेशल लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण हे लिंबू सरबत प्रीमिक्स जर तयार करून ठेवलं तर अगदी 2 ते 3 महिने अजिबात खराब होत नाही. अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी 2 छोटे चम्मच हे लिंबू सरबत प्रीमिक्स टाकलं आणि थंडगार लिंबू सरबत आपल्याला अगदी 2 सेकंदामध्ये तयार मिळेल. कधीही आपण जेव्हा उन्हातून बाहेर येऊन जेव्हा घरी येतो तेव्हा आपल्याला थंडगार असं लिंबू सरबत झटपट तयार करता येतं. तर हे लिंबू सरबत प्रीमिक्स कसं तयार करायचं ते आता आपण बघूया. तर हे बघा, मी इथे ताजे लिंबू घेतलेले आहेत आणि हे छान धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे कापून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे लिंबू मी कट करून घेतले. आता आपल्याला यामधील रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर व्हिडिओ अगदी छोटासाच आहे पण खूप हेल्पफुल असा हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही असं लिंबू सरबत प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर आपल्याला झटपट अगदी 2 सेकंदामध्ये आपल्याला लिंबू सरबत तयार करता येतं. तर हे बघा, सर्व लिंबू मी अशा प्रकारे पिळून घेतलेले आहेत. आता आपण हे गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे बिया वगैरे जे असतं ते पूर्ण याचा गर वगैरे असतो लिंबूचा, तो निघून जातो. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू हेल्दी आणि झटपट होणाऱ्या पारंपरिक टेस्टी रेसिपी बघण्याकरिता marathikitchenwithmanisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. तर हे बघा, अशा प्रकारे मी लिंबूचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे आणि गाळून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये 2 वाट्या टाकत आहोत साखर, 2 ते 1.5 वाट्या. आणि यामध्ये आता आपण टाकूया त्याच वाटीने 1 वाटी पाणी आणि आपल्याला याचा 2 तारी छान असा पाक तयार करायचा आहे. चम्मचनी छान असं मिक्स करून घ्यायचं पाणी आणि साखर. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पाक आपला तयार झालेला आहे इथे. हे बघा, तर हा पाक तयार झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण लिंबू पिळलेले होते, लिंबाचा रस, तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हे बघा, लिंबाचा रस जो आहे पाकामध्ये टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा 5 ते 10 मिनिटं हे छान असं शिजू द्यायचं. आणि हळूहळू या लिंबाच्या रसाचा कलर जो आहे चेंज होईल. बघा, पाक जो आहे खूप असा कडक झालेला आहे, तर छान असा मिक्स करून घ्यायचा.
हे बघा, आता आपण याचा हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, 10 मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे. हे छान असं शिजलेलं आहे लिंबाचा रस जो आहे पाकामध्ये. आता आपण 5 मिनिटाकरिता थंड करण्याकरिता ठेवूया. तर आपला लिंबू सरबत प्रीमिक्स तयार झालेला आहे. हे बघा, तर हे काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं, प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं नाही आहे. काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि जेव्हाही तुम्हाला लिंबू सरबत प्यायचं असेल तेव्हा अर्धा ग्लास पाण्यामध्ये 2 छोटे चम्मच आणि फुल ग्लासमध्ये 3 ते 4 छोटे चम्मच हे लिंबू सरबत प्रीमिक्स टाकायचं आणि झटपट आपलं अगदी 2 सेकंदामध्ये लिंबू सरबत आपल्याला तयार मिळेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे लिंबू सरबत प्रीमिक्स तुम्हाला कसं वाटलं तर, आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर हे बघा, तुम्हाला लिंबू सरबतसुद्धा मी इथे तयार करून दाखवते. आणि या लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्कीच शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा प्रकारे लिंबू सरबत प्रीमिक्स तयार करून ठेवू शकतील. आणि ह्या लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी 2 छोटे चम्मच हे लिंबू सरबत प्रीमिक्स टाकत आहे. आणि किती छान असं लिंबू सरबत अगदी 2 सेकंदामध्ये तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर उन्हाळा विशेष हे लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हे बघा, आपलं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.